नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय घटक चाचणी दोन हजार चोवीस पंचवीसची आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षाची आहे. जानेवारी महिन्यामध्ये आपली अशी ही परीक्षा घेतली जाईल आणि त्यासाठी ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यासारख्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. या व्यतिरिक्त आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर इतर विषयांच्या इतर वर्गांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्लेलिस्ट अवश्य पहा. काही अडचण आल्यास कमेंट करा, आपल्याला त्या कमेंटचं लगेच उत्तर देण्यात येईल. प्रश्न पहिला, इयत्ता आठवी मराठी सॉरी सातवी मराठी द्वितीय घटक चाचणी प्रश्न पहिला. आपल्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातल्या तिसऱ्या विभागावर आधारित ही सर्व प्रश्न विचारलेली आहेत. बघा, प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा चार गुणांसाठी. या ठिकाणी चार रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, त्यांची उत्तरंसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिलेली आहेत. बघा, डचांनी बालीला म्युझियम पीस केला. दुसरं, सफल झाले तुझेच हे रे तुझेच बलिदान, कवितेची ओळे. तिसरं, करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, ही पण कवितेची ओळे. चौथं, कवितेचे आकलन घेणं म्हणजे काय हेही तुला समजेल, कवितेची ओळख या पाठातलं ती वाक ते वाक्य आहे. या पद्धतीने चार गाळलेल्या जागा आपण पूर्ण केल्यास आपल्याला चार गुण मिळतील. त्यानंतर ब भाग बघा, एका वाक्यात उत्तरे लिहा चार गुणांसाठी. एक, शेख महम्मदचा स्वभाव कसा होता? बघा या प्रश्नाचं उत्तर, शेख महम्मदचा स्वभाव कष्टाळू, प्रामाणिक, माणुसकी असलेला व दुःखाविषयी तळमळ वाटणारा होता. दुसरं, टुरिस्टांचा स्वर्ग कोणाला म्हटले आहे? उत्तर, बाली बेट हे प्रवासी माणसांना अत्यंत सुखकारी असल्यामुळे त्यास टुरिस्टांचा स्वर्ग म्हटले आहे. तिसरं, कुसुमाग्रज कोणाला पहिला प्रणाम करतात? त्याचं उत्तर आहे, कुसुमाग्रज मृत्युंजय वीराला पहिला प्रणाम करतात.
चौथं, बाबांना ऑफिसात जाण्याआधी काय जेवण दिले? उत्तर, बाबांना ऑफिसात जाण्याआधी चपाती व दहीचे जेवण दिले. प्रश्न दुसरा, विरुद्धार्थी शब्द लिहा तीन गुणांसाठी. एक, लवकर, उशिरा, सुख, दुःख. खालील वाक्प्रचारांचा अर्थ लिहा. खो देणे, नकार देणे. हेका धरणे, हट्ट करणे. क. खालील इंग्रजी शब्दांसाठी वापरले जाणारे मराठी भाषेतील शब्द लिहा. ऑफिस, कार्यालय. हॉस्पिटल, दवाखाना. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.